श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. मैत्रिणींनो, नवीन विषय म्हणजे असा आहे की आपण कुठल्या गोष्टी कुणाला दान करायच्यात किंवा कुठल्या गोष्टींचं दान देऊ नये. दान असो किंवा आपण म्हणजे एखाद्या वेळेस शेजार धर्म पाळतो, तर शेजार धर्म पाळताना सुद्धा कुठल्या गोष्टी आपण एकमेकांना दिल्या पाहिजेत याचे सुद्धा काही नियम आहेत. तर त्या नियमानुसार कुठली गोष्ट आपण दिली नाही पाहिजे की जेणेकरून आपल्यावरती म्हणजे आर्थिक संकट येणार नाहीत किंवा आपल्यावरती लक्ष्मीचा कोप होईल आणि आपल्या घरातून लक्ष्मी बाहेर पडेल. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या एकमेकांना दिल्यामुळं आपल्या घरातून लक्ष्मी बाहेर पडते. तर ह्याची छोटीशी माहिती जी मला आहे ती मी तुमच्याशी शेअर करत आहे. कारण पूर्वीपासून आपले जे वाडवडील आहेत किंवा जे पूर्वीची मोठी माणसं आहेत ते प्रत्येक वेळेस आपल्याला सांगायचे की ह्या दिवशी आपण ही वस्तू द्यायची नसते किंवा ही वस्तू दान द्यायची नाही किंवा ही वस्तू आपण एकमेकाला द्यायची नाही, त्याच्यामुळे आपले नातेसंबंध खराब होतात. म्हणजे पूर्वीपासून आपल्याला सांगतच आलेले आहेत. तर त्याच्या मागं सुद्धा शास्त्र असावं. तर त्या शास्त्रानुसारच म्हणजे पहिलेच्या लोकांचा मनवाच आहे असं म्हणलं जातं. तर त्या पद्धतीनुसार आपण कुठल्या गोष्टी द्यायला नकोत. व्हिडिओ स्किप न करता पहा, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला निश्चितच लक्षात येईल. आणि म्हणजे एखादी वस्तू स्किप झाली असेल माझ्याकडनं किंवा मला माहिती नसेल, तुम्हाला माहिती असेल तर निश्चितच तुम्ही मला ते कॉमेंट्समध्ये सांगा. तर सगळ्यात पहिल्यांदा महिलांनी आपण जेव्हा शेजार धर्म पाळतो तेव्हा महिला एकमेकांना कमी जास्तीचं म्हणजे एकमेकांना मदत असो किंवा एकमेकांची अडचण असेल तर आपण एकमेकांना सहकार्य करत असतो. सहकार्याची भावना असावी, परंतु एखाद्या गोष्टीमुळं म्हणजे एखाद्या गोष्टीच्या दानामुळं जर आपल्या नात्यांमध्ये जर दुरावा येत असेल तर निश्चित त्या गोष्टी टाळायला हव्यात. तर सगळ्यात पहिल्यांदा महिलांनी आपलं सौभाग्याचं लेणं जे आहे ते लेणं एकमेकांना द्यायचं नसतं. किंवा आपल्याला जे लग्नामध्ये जे मंगळसूत्र, आता जे लग्नामध्ये आपल्याला मंगळसूत्र केलेली असतात तर ती मंगळसूत्र आपण इतर कुणाला घालण्यासाठी द्यायची नसतात. मग आता दान काही वेळेस आपण जे शेअर करतो त्या गोष्टीसुद्धा, आणि दान म्हणजे आपण एकमेक म्हणजे समोरच्या व्यक्तीला नेहमीसाठी देतो, या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण आपल्या सौभाग्याचं लेणं हे कुणाशीही शेअर करायचं नाही. मुख्यतः म्हणजे आता आपण विकतची वेगवेगळी दागिने आणतो. आता तुम्ही म्हणाल की म्हणजे हे अंधश्रद्धा आहे, ह्यानी काय होतंय, पण मी तर या सगळ्या गोष्टी मानते आणि माझ्यासारख्याच मानणाऱ्या बऱ्याचशा माझ्या भगिनी आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, जर तुमच्या लग्नामध्ये केलेला तुमचा मंगळसूत्र हा दागिना आहे तर हा दागिना तुम्ही कुणाशीही शेअर करायचा नसतो. किंवा म्हणजे आपलं सौभाग्य जर आपण कुणाशी शेअर करत नसेल तर ज्याच्या नावाचा हा दागिना आहे तो दागिना सुद्धा कुणाशीही शेअर करायचा नसतो. त्यामुळं आपण आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र कुणालाही घालण्यासाठी, घालून पाहण्यासाठी द्यायचं नाही. त्यात महत्त्वाची गोष्ट किंवा महत्त्वाची वस्तू म्हणायला काहीच हरकत नाही. त्यासोबतच आपल्या बांगड्या किंवा आपलं कुंकू. असं म्हणतात की आपण शुक्रवार किंवा मंगळवार एखाद्या सौभाग्यवतीला जर हे दान दिलं तर आपलं सौभाग्य वाढते असं म्हणतात. परंतु आपण जी वस्तू वापरतो, जे आपण मंगळसूत्र स्वतः घालतो, जे आपण सिंदूर स्वतःला वापरतो किंवा स्वतः लावतो किंवा ज्या बांगड्या आपण स्वतः घालतो तर त्या आपल्याला इतरांना द्यायच्या नाहीत. तर तुम्हाला द्यायचं असेल दान तर तुम्ही इतर म्हणजे नवीन घेऊन देऊ शकता, परंतु जी मंगळसूत्र तुमच्या लग्नातली आहेत किंवा जे सिंदूर तुम्ही वापरता किंवा ज्या बांगड्या तुम्ही स्वतः वापरता त्या वापरलेल्या त्यांना घालण्यासाठी द्यायच्या नाहीत. त्यानंतर दुसरी वस्तू अशी आहे लोणचं. जेव्हा आपण लोणचं घालतो तर एकमेकीला विचारून म्हणजे शेजारच्या स्त्रियांना किंवा मग आपल्या मैत्रिणींना विचारून आपण त्या गोष्टी म्हणजे शेअर करून आपण घालत असतो. कारण एखादीला येत नाही किंवा एखादीची वेगळी टिप्स असते तर त्या पद्धतीने आपण तिच्या पद्धतीने जेव्हा लोणचं करतो तर लोणचं झाल्यानंतर आपण ते त्यांच्याशी शेअर करायचं, चव कशी झाली म्हणून आपण ते त्यांना देतो. तर लोणचंसुद्धा कुणाला द्यायचं नसतं. कारण तुम्ही ऐकलेलंच असेल की आपली वडीलधारी लोकं म्हणतात की माहेरहून मुलींना लोणचं द्यायचं नसतं किंवा माहेरून मुलींनी लोणचं आणू नये, कारण नात्यामध्ये त्या लोणच्याप्रमाणेच आंबटपणा किंवा तिखटपणा येतो. त्यामुळे आपल्याला हे लोणचंसुद्धा एकमेकींना शेअर करायचं नाही. जर एकमेकींना जर तुम्ही केलेलं बनवलेलं तुमची उत्सुकता असेल की कसं झालं आहे, टेस्ट कशी झालेली आहे, काहीतरी तुम्हाला रिमार्क मिळावे यासाठी जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही निश्चित त्यांच्याकडून 5-10 रुपये वरती डिपेंड आहे, पण काहीतरी अमाऊंट ही त्यांच्याकडून घ्यायची आणि मग ते लोणचं द्यायचं. शक्यतोपर्यंत देऊच नये, पण तुम्ही प्रेमापोटी जर देत असाल तर निश्चित ह्या गोष्टी क्लिअर करून आपण त्यांच्याकडून 5-10 रुपये देऊन हे लोणचं द्यायचं आहे. कारण तुम्हाला जर तुमच्या नात्यामध्ये तो आंबटपणा, तो तिखटपणा नसावा असं वाटत असेल तर आवर्जून ही वस्तू किंवा हा पदार्थ सुद्धा तुम्ही शेअर करणं टाळा किंवा हे दान करणं टाळा. त्यानंतर तिसरी वस्तू, जे आपण कपडे परिधान करतो, म्हणजे आपण परिधान केलेले न धुता, म्हणजे आपण काही कपडे म्हणजे कोऱ्या साड्या असतात किंवा कोरे ड्रेस आपण एकदा घालतो मग ते लागलीच धुवायला टाकत नाही, तर ते तसंच खराब होते, आपण ड्रायक्लीनला टाकायचं म्हणून ती 1-2 वेळेस वापरतो. परंतु अशा वेळेस जर आपल्या मैत्रिणीला किंवा इतर कुणाला जर ती साडी आवडली आणि तिने जर तुम्हाला मागणी केली की मी एक वेळेस घालून पाहते किंवा त्याच्यावरती फोटो काढते, तर अशा वेळेस आपल्या अंगावरचे कपडे न धुता दुसऱ्यांना द्यायचे नाहीत. कारण आपल्यातली सकारात्मकता असो किंवा नकारात्मकता असतो ती जी व्यक्ती ते कपडे घालणार आहे त्यांच्यामध्ये जाते आणि त्यांच्यातली जी सकारात्मकता नकारात्मकता आहे ती आपल्याकडे येते. त्यामुळं कुणाची सकारात्मकताही आपल्याकडे नको किंवा नकारात्मकताही आपल्याकडे नको या उद्देशाने आपण परिधान केलेले किंवा आपण घालत असलेले कपडे कुणाला द्यायचे नाही. जर तुम्हाला कपडे आहेत, तुम्हाला असं वाटेल की मग आता ते कपडे काय करायचे, आपण घालायचे तर द्यायचे नाही, तर मग फेकून द्यायचे जे कपडे असतात मग ते कसे द्यायचे कुणाला, तर ते सुद्धा कपडे जेव्हा दान करतो तर ते गरजू लोकांना दान करायचेत आणि ते दान करण्याच्या आधी आपल्याला ते स्वच्छ कपडे धुवून घ्यायचेत, धुवून वाळवून नंतरच ते कपडे द्यायचेत. पण आपण परिधान केलेले कपडे तसेच काढून ठेवून ते आपल्याला दुसरं कुणालाही द्यायचे नाहीत. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे आपण असं म्हणजे पूर्वीपासून ऐकलेलो आहोत की म्हणजे आमच्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये मुलींना सगळं लग्नातच देतात, परंतु म्हणजे लग्नात कन्यादान करताना प्रत्येक वस्तू संसाराला जेवढ्या आवश्यक असतात तेवढ्या वस्तू मुलीला दिल्या जातात. तर परंतु आवर्जून कात्री, चाकू या गोष्टी टाळल्या जातात, कारण कात्री, चाकू ह्या सुद्धा गोष्टींमुळे नात्यात दुरावा निर्माण होतो किंवा हे काम म्हणजे कात्रीचं काम कट करण्याचं असतं तर कुठलंही नातं कट होऊ नये या उद्देशाने आपल्याला चाकू किंवा कात्री ह्या सुद्धा गोष्टी एकमेकांना शेअर करायच्या नाहीत किंवा एकमेकांना द्यायच्या नाहीत, कारण ह्या सुद्धा दिल्यानंतर आपल्या नात्यामध्ये कटुपणा येतो किंवा आपलं नातं दुरावल्या जातं. त्यामुळं मग ते शेजारी असो किंवा तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर अशा वेळेस आपण चाकू म्हणजे वेगवेगळे आता चाकूचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आलेले आहेत तर ते एकमेकांना गिफ्ट पण दिले जातात. पण आवर्जून ह्या गोष्टी टाळाव्यात की ह्याचं आपल्याला दानही द्यायचं नाही किंवा कोणाला गिफ्टही द्यायचं नाही किंवा कुणाला आपल्या घरातला चाकू किंवा कैची हे वापरण्यासाठी सुद्धा द्यायचं नसतं. त्यामुळं ह्याही वस्तूचं दान किंवा ह्याही वस्तूची शेअरिंग आपण टाळली पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडू. झाडू हे आपल्याला आपण लक्ष्मीचं स्वरूप मानतो, कारण चुकून जरी लाथ लागली तरी सुद्धा आपण लगेच त्या झाडूच्या पाया पडतो. ज्या झाडूला आपण शिरई असं पण म्हणतो, काही म्हणजे लांब काड्यांचा असेल तर खराटा म्हणतो, फड्यासारखं असेल तर म्हणजे छोटा असेल तर फडा किंवा शिरई म्हणतात. तर आता सगळेजण मोठा झाडू वापरतात. तर म्हणजे आता कुठलेही हे चारही प्रकार जरी असले तरी हे लक्ष्मीचं स्वरूप आपण मानतो, त्याला चुकून सुद्धा लात लागू देत नाही किंवा लात लागली तर लागलीच पाया पडतो. तर ह्या झाडू सुद्धा आपल्याला कुणाशीही शेअर करायचा नाही. जर तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल तर एखाद्या वेळेस तुम्हाला कुणीतरी येईल की बाहेरचा स्पेस झाडायचा आहे तर तुमचा झाडू पाहू, तर अशा वेळेस आपण चुकून सुद्धा आपला झाडू द्यायचा नाही, कारण झाडू ही लक्ष्मी आहे आणि आपल्या लक्ष्मीने बाहेरचा कचरा साफ करणं म्हणजे मला तरी योग्य वाटत नाही. आणि म्हणजे वाडवडिलांचा म्हणजे तसं म्हणणंच असतं की झाडू हे लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि ते कोणाला द्यायचं नसतं. तर त्याच पद्धतीनं मग झाडूचं दान केलं जातं ही सुद्धा गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. परंतु कुठल्या झाडूचं दान करायचं तर आपण नवीन झाडू घेऊन आपल्याला त्या झाडूचं दान करायचं असतं आणि ते दान मुख्यतः मंदिरात करायचं असतं. असं कुणाला म्हणजे आपला एखादा झाडू छोटा झाला किंवा खराब झाला, वापरण्यायोग्य आहे परंतु आपण नवीन आणलेला आहे आणि आपल्याला तो जुना टाकून द्यायचा आहे, तर अशा वेळेस आपण आपल्या कामवाल्या मावशीला म्हणतो की तुम्हाला न्यायचं असेल तर घेऊन जा, नाहीतर मग आपण बाहेर ठेवतो बाहेरचा स्पेस झाडण्यासाठी. तर बाहेर आपल्या लक्ष्मीनी बाहेरचा कुणाचाही कचरा झाडला जाऊ नये किंवा ते स्पेस झाडण्यासाठी वापरू नये म्हणून आपल्याला झाडूचं सुद्धा दान करायचं नाही किंवा शेअर करायचं नाही. जर तुमची इच्छा असेलच, तुमचा झाडू जुना झालेला असेल किंवा तुम्हाला नवीन झाडूचं दान करायचं असेल तर तुम्ही ते कुठल्याही मंदिरामध्ये दान करू शकता किंवा तो झाडू मंदिरात नेऊन ठेवू शकता. म्हणजे त्या लक्ष्मी स्वरूप झाडूनी मंदिर स्वच्छ करणं योग्य आहे, परंतु दुसऱ्यांची जागा किंवा दुसऱ्यांना वापरण्यासाठी ही वस्तू आपल्याला द्यायची नाही. त्यानंतर आहेत पांढरे तीळ.
पांढरे तीळ भगवान विष्णूंना खूप प्रिय आहेत आणि मग एखाद्या वेळेस आपल्या एखादे शेजारीने येते की मला थोडेसे पांढरे तीळ हवे होते, म्हणजे मार्केट लांब असेल किंवा दुकानात जाणं शक्य नसेल तर अशा वेळेस आपण एकमेकांना म्हणजे शेजारी शेअर करत असतो. तर जर कुणी पांढरे तीळ जर मागत असतील तर तुमची मैत्री मैत्रीच्या जागी, तुमचं प्रेम प्रेमाच्या जागी, परंतु आपण आवर्जून पांढरे तीळ शेअर करायचे नाहीत. भलं समोरच्याला राग आला तरी चालेल किंवा म्हणजे त्यांना माहिती आहे तुमच्याकडं आहेत पण तुम्ही देत नाहीत तर भले त्यांना राग आला तरी चालेल, परंतु पांढरे तीळ हे आपण शेअर करायचे नाहीत. मग ते उसने असले तरी पण द्यायचे नसतात, कारण पांढरे तीळ भगवान विष्णूंना खूप प्रिय आहेत आणि ज्या घरातून आपण ज्या स्त्रीच्या हातामध्ये पांढरे तीळ देऊन तिला आपल्या घरातून पाठवतो तर लक्ष्मी तिच्या मागे लगेच निघून जाते. त्यामुळं पांढरे तीळ सुद्धा आपण शेअर करायचे नाहीत किंवा त्याचं दान करायचं नाही. त्यानंतर आहे दही. दहीसुद्धा आपल्याला कुणालाही दान करायचं नाही किंवा शेअर करायचं नाही. तुम्ही दुधाचं दान करू शकता परंतु दह्याचं दान करायचं नसते, कारण दह्यासारखाच आपल्या नात्यामध्ये आंबटपणा निर्माण होतो आणि आपलं नातं खराब होतं. त्यामुळे आपल्याला दही आवर्जून म्हणजे शेअर करायचं नाही, एकमेकांना द्यायचं नाही किंवा ते दानसुद्धा करायचं नाही. तर ह्या साध्या सोप्या आपल्या घरातल्या वस्तू आहेत किंवा घरातले पदार्थ आहेत जे आपल्याला कितीही आपले घनिष्ठ संबंध असले तरीसुद्धा ते एकमेकांना द्यायचे नसतात की ज्यामुळं आपल्या नात्यामध्ये कटुता येईल. त्यामुळं या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतात. म्हणून या गोष्टी शक्यतोपर्यंत दान देणं किंवा शेअर करणं टाळलं पाहिजे. साधी सोपीच माहिती आहे, मला वाटलं तुमच्याशी शेअर करावं कारण तेवढीच आवश्यक सुद्धा आहे. कारण आपण जेव्हा कुठल्याही नात्यामध्ये बांधल्या जातो किंवा कुठलंही मग ते मैत्रीचं नातं असो, शेजार धर्म असो किंवा आपलं कुठलं म्हणजे नात्यातलं नातं असो, तर अशा वेळेस प्रेमापोटी आपण ह्या गोष्टी एकमेकांना शेअर करतो किंवा प्रेमापोटी एखाद्या वेळेस आपण गरजेपोटी सुद्धा कुणाला दान करतो. तर आवर्जून हे दान टाळायला हवं किंवा ही शेअरिंग टाळायला हवी की जेणेकरून तुमचं नात्यातले जे संबंध घनिष्ठ आहेत ते घनिष्ठच राहावेत, दृढ राहावेत आणि कायमस्वरूपी राहावेत. त्यामुळे ह्या गोष्टी निश्चितच टाळल्या पाहिजेत. तर मैत्रिणींनो, आपण म्हणजे खूप सेवा करतो परंतु खूप सेवा करून सुद्धा आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत नाही किंवा आपलं कामं पूर्णत्वास जात नाहीत. तर अशा वेळेस आपण म्हणतो जी सेवा सांगितली होती त्या सगळ्या सेवा आम्ही पूर्ण केलेल्या आहेत परंतु त्या सेवेचं फळ आम्हाला भेटलेलं नाही. तर अशा छोट्या छोट्या चुका आपल्याकडनं होत असतात का जे दैनंदिन जीवनामध्ये आपण चुकून काही अशा गोष्टी करत असतो की ज्यामुळं आपल्या घरातल्या लक्ष्मीचा वास कायम आपल्या घरात स्थिर न राहता ती बाहेर जाते. म्हणजे तिला बाहेर जाण्यासाठी आपण ह्या वस्तूंचं दान किंवा ह्या वस्तू अशा एकमेकांशी शेअर करत असतो. त्यामुळं अशा गोष्टींचं दान किंवा अशा वस्तूंचं दान किंवा शेअरिंग आपण करायला नाही पाहिजे की जेणेकरून आपल्या घरातली लक्ष्मी बाहेर जाईल आणि आपल्या लक्ष्मीसोबतच आपल्या नात्यामध्ये सुद्धा कटुता निर्माण होईल. त्यामुळं ह्या गोष्टींचं दान आवर्जून टाळायचं किंवा ह्या गोष्टींची शेअरिंग आपण आवर्जून टाळायची आहे. तर दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर कॉमेंट्समध्ये निश्चित सांगा आणि खूप आवडली असेल तर शेअर करायला पण विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.